नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Astro Abhirajमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत दारावर कोणतं तोरण लावावे आणि त्यामागचं वास्तुशास्त्र रहस्य काय आहे. आपण घराचा दरवाजा सुंदर दिसावे म्हणून तोरण लावतो, पण वास्तू सांगते हे फक्त सजावट नाही तर सकारात्मक ऊर्जेचा प्रवेशद्वार आहे. योग्य तोरण लावल्यानंतर घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मी स्थिर राहते. तोरणाचं धार्मिक आणि ऊर्जात्मक महत्त्व. भारतीय संस्कृतीत तोरण म्हणजे आनंद आणि शुभारंभाचं प्रतीक. जेव्हा आपण नवीन वर्ष, सण किंवा पूजा करतो तेव्हा घराचं दार तोरणाने सजवले जातं. वास्तुशास्त्र सांगतं दरवाजाच्या वर तोरण लावल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेरच थांबते. तोरण ही एक नैसर्गिक ऊर्जा फिल्टर लाईन असते. आंब्याची पाने जीवनशक्तीचं प्रतीक, अशोकाची पाने दुःख आणि आजार दूर करतात, मोगऱ्याचं तोरण शांत आणि प्रेमाचं चिन्ह, मोरपीस तोरण कृष्ण ऊर्जा संरक्षण आणि समृद्धीचं प्रतीक. तोरणाचे प्रकार आणि त्याचे फायदे. आंब्याचं पानाचे तोरण सर्वात शुभ. हे तोरण देवता पूजनासाठी सर्वात उत्तम मानले जाते. यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहते. दर 7 दिवसांनी हे बदलणं शुभ. अशोकाच्या पानाचे तोरण. अशोकाचे म्हणजे दुःखाचं अंत करणारं. वास्तू सांगतं अशोकाच्या पानाचे तोरण लावल्याने तणाव कमी होतो, घरात शांतता राहते. मोगरा, केतकी किंवा फुलाचं तोरण घरात प्रेम, सौंदर्य आणि सुगंधाचं वातावरण तयार करतं. सण आणि विशेष दिवसासाठी वापरलेले जातं. मोरपीस तोरण नकारात्मक शक्ती, नजरेचा दोष आणि वाईट व्हायब्रेशन घराचं रक्षण करतं. श्रीकृष्णाच्या संबंधित असल्यामुळे लक्ष्मीचं आगमन वाढते. कृत्रिम तोरण आधुनिक पण मर्यादित. सणानंतर टिकतं पण नैसर्गिक ऊर्जा देत नाही, म्हणून शक्य असल्यास नैसर्गिक पानं आणि फुलं वापरणं अधिक शुभ. दिशा, उंची आणि वेळ. घराचं मुख्य दार पूर्व किंवा उत्तर दिशेला असल्यास तोरण सर्वात शुभ मानले जातं. तोरण दाराच्या वरच्या भागात उघडताना अडथळा न आणलेल्या असे उंचीवर लावा. सकाळच्या सूर्यप्रकाशात किंवा पूजा केल्यानंतर लावणं सर्व उत्तम. शुभ दिवस सोमवार, गुरुवार किंवा कोणत्याही सणाचा पहिला दिवस. गुढीपाडवा, दिवाळी, गणेश चतुर्थी, नवीन वर्ष या दिवशी नवीन तोरण लावणं धनवृद्धीसाठी श्रेष्ठ. या चुका टाळा. जुने धुळीत तोरण पुन्हा वापरू नका. वाळलेले किंवा मरणपान असलेले तोरण ठेवू नका. काळे, फाटलेले किंवा वाईट प्रतीक असलेले तोरण टाळा. तोरण दाराच्या डाव्या बाजूला खाली लटकून देऊ नका, ऊर्जेचं असंतुलन होतं. वास्तू सांगतो स्वच्छ तोरण म्हणजे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारे जाळ. तोरणाचे शुभ परिणाम. घरात सकारात्मक कंपन वाढतं. दरवाजातून प्रवेश करणारे प्रत्येकाला शुभ व्हायब्रेशन मिळतं. लक्ष्मी स्थिरावते. वाईट नजर, भांडण, ताणतणाव दूर होतात आणि सर्वात महत्त्वाचं घरात आनंद टिकतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहिती झालं दारावर योग्य तोरण लावणं म्हणजे केवळ सजावट नव्हे तर एक शक्तिशाली वास्तू उपाय आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Astro Abhirajला, कारण इथं मिळतं घरातील सुख, शांती आणि सकारात्मकतेचे खरे रहस्य.